अशा प्रकारे मित्रांनो, हे लेटर आहे. तुम्ही बघू शकता की महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई, दिनांक 27/1/2025चं हे लेटर आहे. यामध्ये विषय जर पाहिला मित्रांनो, तर विशेष शाखेतील प्रतिनियुक्तीवरील पदे 100% भरण्याबाबतचा हा पूर्णपणे GR म्हणू शकतो किंवा एक आदेश म्हणू शकतो.
police भरती, फायनली police भरतीच्या न्यूज यायला सुरुवात झाल्या. महाराष्ट्रात police bharti म्हटलं की मी तर म्हणतो एक सण आहे किंवा एक उत्सव आहे. दरवर्षी आपण बघतोय मित्रांनो की police bharti येते, नोटिफिकेशन निघतात, त्याच्यानंतर police भरतीला सुरुवात होते, कुठेतरी स्टे येतो, त्याच्यानंतर police भरतीचा फॉर्म भरायला सुरुवात होते, फॉर्म भरून झाल्यानंतर त्याची जी काय नेक्स्ट प्रोसेस आहे फिजिकलची, त्याची डेट मागे पुढे होते, त्याच्यानंतर परत आपली लेखी परीक्षा येते, मेडिकल, म्हणजे ही प्रोसेस किती वर्ष चालेल आणि किती दिवस चालेल कोणीही कन्फर्म सांगू शकत नाही. कंपॅरिझन जर केलं आपण police bharti आणि SSC GDचं मित्रांनो, तर ज्याप्रमाणे SSC GD perfect date ज्या आहेत, त्यांच्या शेड्यूल ज्या आहेत परफेक्ट देत असतात, त्याप्रमाणे police भरतीचे ज्या काही डेट आहेत अजूनपर्यंत कन्फर्म मी सुद्धा सांगू शकत नाही आणि स्वतः जे police bharti ऑर्गनाईज करतात ते सुद्धा सांगू शकत नाहीत. असो, तो वेगळा गोष्ट आहे, ती वेगळी गोष्ट आहे. असतात काही टेक्निकल प्रॉब्लेम, असतात काही डिपार्टमेंटल प्रॉब्लेम, ते येत असतात. पण आशा करतो की इथून पुढे म्हणजे आता ही येणारी आगामी police bharti जी आहे याच्यामध्ये कन्फर्म डेट्स आणि कन्फर्म सगळ्या गोष्टी होतील हे आपण गृहीत धरू. मित्रांनो, आजचा व्हिडिओ police भरतीच्या रिलेटेडच आहे की आपल्याला एक police bharti रिलेटेड एक लेटर आपल्याकडे आलं असेल किंवा इथून मागे तुम्ही पाहिलं सुद्धा असेल. 25 तारखेचं ते लेटर आहे मित्रांनो, ते लेटर आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचं आहे. त्यानंतर थोडक्यात मी सांगणार आहे की यावर्षी जर तुम्हाला पोलीस म्हणून व्हायचं असेल आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि कोणकोणत्या गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहेत की ज्यामुळे तुम्ही यावर्षी पोलीस होऊ शकाल. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि खूप गोष्टी तुम्ही यामधून शिकणार सुद्धा आहात. यामध्ये तुम्हाला फिजिकल कसं असतं, लेखी काय करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला police भरतीसाठी डाएट कोणता घ्यायचा आहे, ह्या अशाबद्दल मी काहीच सांगणार नाहीये, त्यासाठी आपले वेगळे व्हिडिओ असणार आहेत. फक्त ज्या काही जनरल गोष्टी आहेत मित्रांनो त्या मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलचं नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याच्याबद्दलही कमेंटमध्ये तुमचं जाऊन मत मांडू शकता. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुझा Fauji Maharashtracha आपला मराठी.
अशा प्रकारे मित्रांनो, हे लेटर आहे. तुम्ही बघू शकता की महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई, दिनांक 27/1/2025चं हे लेटर आहे. यामध्ये विषय जर पाहिला मित्रांनो, तर विशेष शाखेतील प्रतिनियुक्तीवरील पदे 100% भरण्याबाबतचा हा पूर्णपणे GR म्हणू शकतो किंवा एक आदेश म्हणू शकतो मित्रांनो. तर याच्यामध्ये काय लिहिलं आहे थोडक्यात वाचूया. तर राज्य पोलीस दलातील विशेष शाखा ज्या आहेत यांच्याकरिता शिपाई, पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची मंजूर पदे आहेत व ती पदे जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून प्रतिनियुक्तीने कर्मचारी भरण्यात येतात. मात्र असे निदर्शनास येते की जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून कर्मचारी उचित संख्येने प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात येत नाहीत व त्यामुळे विशेष शाखेतील पदे मोठ्या प्रमाणावर रिक्त राहतात. पर्यायाने विशेष शाखेचे कामकाजावर त्यांचा विपरीत परिणाम होत आहे. पोलीस भरतीवेळी जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांनी ही रिक्त पदे भरणे अपेक्षित असताना यांच्याकडून ही कारवाई करण्यात येत नाही. वर नमूद बाबींमध्ये सुधारणा करण्याकरता विशेष शाखेतील सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरण्याकरता आगामी police bharti सन 2024-25 मध्ये विशेष शाखेतील सर्व मंजूर, हजर व रिक्त पदांचा आढावा घेऊन त्याप्रमाणे अचूक आकडेवारी तयार करणे प्रस्तावित आहे. त्याकरता सर्व विशेष शाखेतील जबाबदार अधिकाऱ्यांची बैठक दिनांक 4/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. सदरहून बैठकीकरता एक जबाबदार अधिकारी, पोलीस अधीक्षक अथवा पोलीस उपाधीक्षक दर्जाचे अधिकारी, कार्यालय अधीक्षक व संबंधित आस्थापन लिपिक यांची नेमणूक करून सोबत जोडलेल्या सहपत्रामध्ये नमूद माहितीसह उपस्थित राहावे. हजर राहणारे अधिकारी यांची नावे दिनांक 31/1/2025 पर्यंत कार्यालयास न चुकता कळावी. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, हे लेटर काय आहे तर आपण बघू शकतो की येणारी police bharti आहे यासाठी जे मनुष्यबळ तयार करायचं चालू आहे, म्हणजे जे बोर्ड आपण म्हणू भरती बोर्ड, यामध्ये जे काही मनुष्यबळ लागतं आहे, जे पोलीस बळ लागतं आहे आपले, त्यासाठी पूर्णपणे ही तयारी असं आपण म्हणू शकतो. म्हणजे लवकरच ही जी मीटिंग झाली यांची, याच्यानंतर यामध्ये बोर्ड बनले तर आपल्याला police bharti लवकरच आपल्याला इथे पाहायला मिळेल.
मित्रांनो, अशा प्रकारे हे पूर्णपणे police भरतीचं लेटर होतं. याच्यानुसार जर आपण पाहिलं तर अंदाजे आपण एक विचार करू की या फेब्रुवारी मार्चच्या आसपास भरती येऊन जाईल. कारण की आपण जर विचार केला police भरतीचा तर police bharti ऑर्गनाईज करण्यासाठी, त्याच्यानंतर police bharti पार पाडण्यासाठी आपल्याला एक मनुष्यबळ लागतं, म्हणजेच पोलिसांचाच स्टाफ लागतो. तर आपण एक टेक्निकली विचार केला मित्रांनो, तर आत्ता ह्या फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये असं कोणतं मोठं इव्हेंट नाही आहे किंवा कोणता मोठा सण नाही आहे ज्याच्यामुळे जे आपले पोलीस बळ आहे ते पोलीस बळ तिकडे एंगेज होईल. आत्ता मॅक्झिमम जो काळ आहे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेपर्यंत, तर या दिवसात पोलीस जे मनुष्यबळ आहे ते बऱ्यापैकी फ्री आहे, ग्राउंड्स फ्री आहेत. कारण गेल्या वर्षी जसं पावसाळ्यामुळे police भरतीमध्ये काही डिले झाले, तर हे सगळं शासनाच्या आता लक्षात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो काय होणार आहे की ह्या 4-5 महिन्यातच आपली भरती होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. सुरुवात या महिन्यात ही होऊ शकते, फेब्रुवारी. चला, तर अशा प्रकारे मित्रांनो हे पूर्णपणे लेटर होतं. तुम्हाला थोडक्यात लक्षात आलं असेल की या लेटरमध्ये काय आहे, कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो ते लेटर मागे साडून आता पुढे थोडक्यात सांगूया की police bharti कधी येईल. अंदाजेत माझा असा एक अंदाज आहे, फेब्रुवारी आणि मार्च या दरम्यान, या 2 महिन्याच्या आत, फेब्रुवारीच आपण धरू, या दरम्यान आपली ॲड निघेल आणि ॲड निघाल्यानंतर जी काय पुढची प्रोसेस आहे ती जवळजवळ सप्टेंबरच्या आधीच कव्हर करतील. याचं टेक्निकल कारण जर आपण पाहिले मित्रांनो, तर police bharti करण्यासाठी एक मनुष्यबळ लागतं, म्हणजे पोलीस बळ लागतं. तर ते जे बळ आहे मित्रांनो, ते जे काही आपले पोलीस बांधव आहेत त्या पोलीस बांधवांमधूनच घेतले जातात. तर हे बळ जे आहे ते आता अवेलेबल पूर्णपणे आहे. त्याचं कारण असं आहे की कोणताही मोठा सण नाही आता ह्या 4-5 जवळजवळ या 2-3 महिन्यामध्ये, किंवा मोठं कोणतं इव्हेंट नाही आहे, इलेक्शन्स नाही आहेत. याच्यामुळे मित्रांनो आपल्याला पूर्णपणे पोलीस बळ उपलब्ध होणार आहे. आणि शासनसुद्धा याचाच विचार करतं की पूर्णपणे पोलीस बळ उपलब्ध व्हावं, त्याच्यानंतर ह्या भरत्या ऑर्गनाईज व्हाव्यात. दुसरी गोष्ट, निसर्गाची साथ सुद्धा इथं गरजेची असते. जसं लास्ट टाइम जी भरती होती मित्रांनो, त्यांचं फिजिकल पावसाळ्यात आल्यामुळे खूप काही गोष्टी घडल्या, ते शासनाच्या निदर्शनास आलं की अक्षरशः ग्राउंडला छत तयार करावे लागले आणि जवळजवळ जास्तीत जास्त जिथं पाऊस झाला तिथं फिजिकल डेट कॅन्सल झाल्या. ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत, ह्या सगळ्या त्रुटी आहेत, ते शासनाच्या निदर्शनास आल्या. त्याच्यामुळे शासनाने असं ठरवलं असेल की आता ही जी येणारी आगामी भरती आहे ती सप्टेंबरच्या आधी, मॅक्झिमम आपल्या इथे जुलै ऑगस्टच्या आसपास पावसाळा सुरू होतो, तर जूनच्या आधीच ही पूर्णपणे क्लिअर, म्हणजे फिजिकल क्लिअर करून घ्यायचं, बाकीच्या काही गोष्टी आहेत ते पुढे गेले तरी चालतील. तर हे आपण एक टेंटेटिव्ह प्रोग्राम पाहिला तर जवळजवळ ह्या महिन्यात police bharti येऊ शकते अशी आपण एक हमी देऊ शकतो. आता मित्रांनो police भरतीच्या पुढे जर आपण विषय घेतला, जर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच तुम्हाला पुढे पोलीस व्हायचं अशी आपण इच्छा मनात धरू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरती कसं व्हायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला फिजिकल काय असणार आहे, लेखी काय असणार आहे, डाएट कोणता घ्यायचा आहे, मेडिकल कसं करायचं, याच्याबद्दल काही एक सांगणार नाही, मी डायरेक्टली तुम्हाला सांगतो. त्याचं कारण याच्यासाठी आपले व्हिडिओ वेगळे व्हिडिओ आहेतच. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे मी, की जर तुम्हाला भरती व्हायचं आहे तर तुम्हाला कसा कॉन्फिडन्स बिल्डअप करायचा आहे, कोणकोणत्या तुमच्यामध्ये चांगल्या सवयी आणायच्यात, तुम्हाला पोलीस होण्यासाठी तुम्हाला कोणकोणते स्वतःवर नियम लादायचे, त्याच्यानंतर तुम्हाला पोलीस होण्यासाठी तुम्हाला कोणकोणते जे काही तुमच्या चांगल्या गोष्टी आहेत, तुमच्या वाईट गोष्टी आहेत, त्या पूर्णपणे लांब करायच्यात, चांगल्या गोष्टी जवळ करायच्यात आणि तुम्हाला तुमचं जे वेळापत्रक आहे ते कसं बनवायचं आहे, तरच तुम्ही पोलीस होऊ शकता. तर मित्रांनो सुरू करूयात. या जर आपण police bharti ह्याचा जर हा टॉपिक जर गेला तर खूप मोठा ब्रॉड टॉपिक आहे. आज महाराष्ट्राचा विचार केला मित्रांनो तर महाराष्ट्रातील विद्यार्थी जवळजवळ माझा अंदाज आहे 70% विद्यार्थी जे आहेत ते police भरतीकडे येण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. कारण मॅक्झिमम विद्यार्थी जे आहेत ज्यांचे वय जे आर्मी भरती करतात किंवा जे SSC GD करतात त्यांचं वय 23 ज्यांचं पार झालेलं असतं, ती जी विद्यार्थी आहेत ते police भरतीकडे वळतात, कारण police भरतीमध्ये वय जास्त मिळतं.
आता मित्रांनो, इथं कॉम्पिटिशन कुठे वाढतं? तर कॉम्पिटिशन जे विद्यार्थी आर्मी भरती आणि SSC GDमध्ये मागे राहतात त्यांच्याकडे ऑलरेडी एक्सपिरियन्स असतो, तो एक्सपिरियन्स तो पोलीस भरतीला यूज करतात, त्यामुळे तिथे कॉम्पिटिशन वाढलं जातं. या कॉम्पिटिशनमध्ये उतरण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सुद्धा त्या लेवलला तयारी करायची. म्हणजे कोणत्या लेवलला आपल्याला पहिल्याच भरतीत वर्दी मिळवायची हे आपल्या मनात असणं खूप गरजेचं आहे. ती कधी मिळेल मित्रांनो, तुम्हाला परफेक्ट प्लॅनिंग म्हणजे परफेक्ट वेळापत्रक जर तुमच्याकडे असेल तुम्ही ते करू शकता. आपल्याला काय करायचं आहे थोडक्यात, आजपासून हा व्हिडिओ तुम्ही आत्ता बघताय कधी बघताय माहीत नाही, पण हा व्हिडिओ पाहिल्यापासूनच तुम्हाला तुमच्या एक मनामध्ये एक मिनिटं रोज डोळे मिटायचे आहेत. आपल्याला रोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला डोळे मिटायचे आहेत आणि स्वतःला वर्दीमध्ये पाहायचं आहे. म्हणजे आज तुम्ही जी काय तुम्हाला तुमची इच्छा आहे, जे काही तुमचं स्वप्न आहे ते तुम्हाला स्वप्न खरं झालेलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात सकाळी तुम्ही उठलात, उठल्यानंतर जागेवर बसा, जागेवर बसल्यानंतर तुम्ही एक मिनिटं डोळे बंद करा आणि असं इमॅजिन करा की तुम्ही वर्दी घातली आहे, वर्दी घातल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी येताय आणि तुमच्या दारामध्ये तुमचे रिलेटिव्ह, आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, जे तुमच्या जवळ आहेत त्यांचा एक त्यांची आकृती उभी करा आणि ते तुम्हाला बोलवत आहेत असं तुम्ही दररोज एक मिनिटं इमॅजिन करा. खरंच त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. ती एक गोष्ट तुम्ही केल्यानंतर एक लॉ ऑफ अट्रॅक्शन याचा तुम्हाला नियम माहीत असेल मित्रांनो, तो नियम इथे लागू पडतो. म्हणजे तुम्ही जिथे जिथे पोलीस वर्दी जर तुम्हाला जर पोलीस भरती व्हायचं आहे, तुम्हाला जर वर्दी मिळवायची आहे, तुमच्या मोबाईलचा वॉलपेपर वर्दी ठेवा, तुमचा आरसा घरात जो असेल त्याच्यावरती एक वर्दी लावा, त्याच्यानंतर तुमच्या आसपास ज्याही गोष्टी असतील जिथे तुमची नजर आरामात जाते तिथे तिथे तुम्ही वर्दी लावून ठेवा. म्हणजे तुम्हाला जेवढ्या जेवढ्या ठिकाणी वर्दी दिसेल तुम्हाला वर्दी मिळवण्यासाठी ते सोपं होईल असं मला वाटतं. तुमच्या माइंडमध्ये ती वर्दी फिरत राहील आणि ती मिळवण्यासाठी तुम्ही जी मेहनत घ्याल मित्रांनो ती डबल घ्याल, 2x मध्ये घ्याल. पहिली गोष्ट ती झाली. हे कॉमन मी सांगतोय मित्रांनो, गरजेचं आहे, कारण आपण अभ्यास करत राहतो, रट रट अभ्यास रटतो, फिजिकलला जीव तोडून पळतो, मेडिकल पॉईंट्स असतात ते आपण नंतर डिस्कशन करू, लेखीसाठी अभ्यास वेड्यासारखा करतो, परंतु ह्या ज्या कॉमन गोष्टी आहेत ह्या, हे आपण सूत्र म्हणू किंवा हे पुशअप करणाऱ्या गोष्टी आहेत, ह्या माहीत असणं खूप गरजेचं आहे. जेव्हाही तुम्ही तुमच्या ग्राउंडवरती जाल, ग्राउंडवरती गेल्यानंतर पहिलं ग्राउंडच्या पाया पडा, ग्राउंडला यश मागा, म्हणजे मला या ग्राउंडकडून यश मिळावं असं मागा. एक वेगळी एनर्जी तुम्हाला, म्हणजे ते भले निर्जीव असू द्या ग्राउंड, परंतु ती एक वेगळी एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी आपण म्हणू, ती पॉझिटिव्ह एनर्जी ऑटोमॅटिक क्रिएट होईल तुमच्या आतमध्ये त्या ग्राउंडकडून. म्हणजे असं इमॅजिन करा की तो ग्राउंड जो आहे तो सजीव आहे आणि तो तुम्हाला ढकलतोय, तो तुम्हाला मदत करतोय, तो तुमचा मित्र आहे, तो तुम्हाला पूर्णपणे भरती करण्यासाठी प्रोत्साहन देतोय. असं तुम्ही इमॅजिन करून सगळ्या गोष्टी करत राहा, तुम्हाला नक्कीच त्यामध्ये फायदा होईल. हे झालं. ह्याच्यानंतर पुढे म्हणजे जर तुम्ही ग्राउंडला जाता, सकाळची मी दिनचर्या सांगतोय मित्रांनो. ग्राउंडला गेल्यानंतर तुम्ही पाया वगैरे पडून सुरुवात करा. जसं मी तुम्हाला सांगितलं, ग्राउंडला पाया पडा, रिक्वेस्ट करा की मला यश दे. त्याच्यानंतर त्यांच्याकडून ज्या तुम्हाला गोष्टी मागायच्यात ग्राउंडकडून, म्हणजे मला पळताना कोणती इजा होऊन देऊ नको, मला पळताना एक वेगळा स्टॅमिना दे, असं तुम्ही पोरखेळ वाटेल तुम्हाला हा, परंतु करा, काहीतरी त्यातून नक्कीच पॉझिटिव्ह मिळेल.
हे झाल्यानंतर तुम्ही घरी या. घरी आल्यानंतर तुमचं जे काय शेड्यूल असेल, म्हणजे तुमचं फ्रेश होणं, आंघोळ होणं, त्याच्यानंतर किंवा तुमचा नाश्ता वगैरे जे काय असेल ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. जॉब करणारे जे काही व्यक्ती आहेत, जॉब करणारे सुद्धा भरपूर विद्यार्थी आपल्या पोलीस भरती करतात, त्यांनी सुद्धा आपलं रोजचं शेड्यूल चालू ठेवा. संध्याकाळी दिवसभर जेव्हा तुम्ही तुमचं शेड्यूल पार होईल, भरती जवळ आल्यानंतर काय करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण जेव्हा संध्याकाळी तुम्ही घरी येता, घरी आल्यानंतर तुमचा अभ्यास वगैरे करून झालेला असतो, सगळ्या गोष्टी करून झालेल्या असतात. झोपायच्या आधीसुद्धा एकदा जर देवाला मानत असाल किंवा आईवडिलांना मानत असाल, ज्यांनाही तुम्ही मानत असाल, त्यांना आपल्या हाताच्या दोन्ही तळव्यांमध्ये पहा आणि त्यांना नमस्कार करून सांगा की आज मला वर्दी मिळवायची होती. सकाळी मी माझा जे काही निश्चय केला होता ती वर्दी मिळवण्यासाठी दिवसभरात तुम्ही जो प्रयत्न केलाय, म्हणजे जसं की तुम्ही वर्दी मिळवण्यासाठी सकाळी उठलात, उठल्यानंतर तुम्ही रनिंगला गेलात, मी अभ्यास केला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आठवा. आणि आठवल्यानंतर तुम्ही तो हात असा जोडलेला असणार आणि त्यांना सांगा की आई, मी आज वर्दी मिळवण्यासाठी या या गोष्टी केल्या, मला खूप त्यातून खूप काही गोष्टी मिळाल्या, मला त्यातून खूप काही एनर्जी मिळाली, असं सांगा. आणि एक अशी डायरी ठेवा, रफ असेल तरी चालेल, त्यामध्ये डेट वाईज लिहून ठेवा की आज दिवसभर तुम्ही वर्दी मिळवण्यासाठी काय केलंय. बाकी तुम्ही दिवसामध्ये काय खाल्लं, काय पिलं, कुठे गेला, काय ती रोजनिशी लिहायची गरज नाही, कारण आजकाल रोजनिशी सिक्रेट राहिली नाहीये, कोणी येऊन वाचून जाईल. पण तुम्ही वर्दी मिळवण्यासाठी तुम्ही काय केलं हे नक्की तुम्ही त्यामध्ये लिहून ठेवू शकता. तर अशा प्रकारे काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत मित्रांनो. ह्या बेसिक बेसिक गोष्टी जर तुम्ही पाळल्या, ह्या बेसिक बेसिक गोष्टी जर तुम्ही कंटिन्यू करत गेलात तर नक्कीच तुम्हाला वर्दी मिळण्यापासून कोणी अडवू शकत नाही. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.